नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्रीने नुकतंच लग्न केलं असून तिचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तर ती अभिनेत्री कोण आहे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाणून घेऊया. कोण होतीस तू काय झालीस तू फेम अमृता माळवदकरने नुकतंच लग्न केलं आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये अमृता महत्त्वाच्या भूमिकेमध्ये झळकत आहे. अमृताने महाराष्ट्राची हास्यजत्राचा लेखक विनायक पुरुषोत्तम सोबत लग्नगाठ बांधली आहे. विनायक आणि अमृता अनेक वर्षापासून एकमेकांना डेट करत होते आणि एकमेकांसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करायचे. आता अमृता आणि विनायक यांच्या लग्नाचे फोटो त्यांच्या मित्रांनी सोशल मीडियावर शेअर केले आहे. फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतात दोघांवरती लाईक्स आणि कमेंट्सचा तसेच अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर अल्पावधीतच लोकप्रिय झाली. या मालिकेमध्ये अमृता महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकत असून तिने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपलं एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेतील अमृता आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.